याच्यात फक्त रेकॉर्डिंग होईल. तिथं असं लिहिलेलं आहे, सतरावा अध्याय सतरावं वचन, नीतिसूत्रे, मित्र सर्व प्रसंगी प्रेम करीतो आणि विपत्तकाली तो बंधू म्हणून निर्माण झालेला असतो. प्रियांनो, देवबाप्पाने बायबलमध्ये मित्राला सर्वात मोठी जागा दिलेली. का दिली जागा? त्याने आम्हाला पण मित्र या नात्याने योहानाच्या पंधराव्या अध्यायामध्ये संबोधिलंय की मित्र मित्राकरिता प्राण देतो का, अशा तऱ्हेचा शब्द पंधरावा अध्याय आणि त्याचं तेराव्या वचनात दिलंय. आणि चौदाव्या वचनामध्ये पण मित्राविषयीच सांगितलंय. का बरं मित्र या शब्दाला देवाने आपल्या पवित्र शास्त्रामध्ये प्राधान्य दिलं? कारण जिवलग मित्र एकमेकासाठी आपला प्राण देण्याची तयारी ठेवतात. आहेत असे. फक्त देवाने सांगितलं कोणी कोणासाठी प्राण देणार नाही, हा अधिकार फक्त देवाने आपल्या जवळ ठेवलाय. देवाने आमच्यासाठी आपला प्राण दिलाय ना, बायबल सांगतं. तसा प्राण कोणी कोणासाठी देणार नाही, पण एक मित्र या नात्याने एकमेकाची गरज तृप्त करण्याविषयी जे आता आणखी सांगत होते की आमच्या इथं कायम गरजू येतात आणि आम्ही त्यांची गरज भागवतो. प्रियांनो, एकमेकाची गरज भागवणं हे देखील देव बाप्पाकडून आहे. देव बाप्पाने याची मान्यता दिल्याशिवाय कोणाला करता येत नाही. कारण जे काही पृथ्वीवर होतं ना ते देवाच्या सांगण्याशिवाय होत नाही, हे मला सांगायचंय. आणि हा झाडाचा पत्ता आहे ना, हा देखील प्रभूच्या आज्ञा घेतल्याशिवाय हलत नाही. याला देखील स्वतःहून हलण्याचा अधिकार नाही. प्रभू जेव्हा म्हणन हाल, मग जसा प्रभू म्हणन त्या प्रकारे हा पत्ता हलतो. पत्त्याला जर देवबाप्पाने आपल्या नियंत्रणात ठेवले तर मनुष्याला देवबाप किती नियंत्रणात ठेवील. आणि जे कोणी मित्र या संबंधाने एकमेकासाठी सहाय्यतेसाठी धावून येतात, ते एक वचन बघू, कारण तो शब्द मला आठवण आहे. योहान पंधरावा अध्याय आणि त्याचं चौदावं वचन बघा, तिथं काय म्हणलंय, मी तुम्हा जे काही सांगतो ते तुम्ही कराल तर तुम्ही माझे मित्र आहात. आता बघा, एका वाक्यामध्ये देवबाप्पाने मित्राचा थोडक्यात परिचय गुप्तरित्या ठेवलाय, उघडणी सांगितला.
ते म्हणतात ना, तव म्हणतात तबला ओळखा, शीतावरून भाताची परीक्षा करा, अशा अनुषंगाचा हा शब्द आहे. तुम्ही माझे ऐकाल आणि मी जे काही सांगतो त्याप्रमाणे कराल तर तुम्ही माझे मित्र आहात. प्रियांनो, मनुष्याने आपल्या भावी जीवनामध्ये देवाला आमच्याविषयी राग येईल अशा प्रकारचं कधीही मनुष्याने वागण्याचा प्रयत्न करू नये. आणि एक आणखी, मनुष्याने देवाला एवढं चीड आणण्याचं वागणं करू नये की देवाने आम्हाला फटके द्यायला सुरुवात करावी लागेल. प्रियानो, देवाचे फटके देखील आम्हाला आशीर्वादाचे कारण असतात. त्याच्यामध्ये आशीर्वाद असतो. हा तो त्रास होतो आम्हाला, तो भाग वेगळा आहे, पण त्याच्यामध्ये पण आशीर्वाद असतो. देवबाप जे पण करतो ना विश्वासणाऱ्यांसाठी, ते सुधारण्यासाठी करतो. देवबाप शिक्षा बिघडण्यासाठी करत नाही. म्हणून नीतिसूत्रात सांगितलंय, आपल्या मुलाला छडी मार. त्याला जर तू छडी मारशील तर त्याला तू नाशापासून त्याचा बचाव करशील. नीतिसूत्राच्या मला वाटतं तेराव्या अध्यायामध्ये हा शब्द दिलेला आहे. प्रियांनो, छडी मारण्यामध्ये पण आशीर्वाद ठेवलेला आहे, पण ती छडी तशीच मारायची जशी देव बाप्पांनी सांगितलं. म्हणून इथं शब्द दिलाय, मी तुम्हाला जे काही सांगतो ते तुम्ही केलं पाहिजे. काही जणांना छडी मारायला घाबरतात बरं का आपल्या मुलाला. नाही ना, माझ्या मुलाला लागन. छडी मारल्याने मुलगा सुधरतो, त्याच्या जीवनामध्ये वळण येतं, तो अनुशासनामध्ये राहण्याच्या तयारीला सुरुवात करतो. छडी मारण्यामागं खूप मोठं कारण आहे, पण काही जण छडी मारीत नाही आपल्या मुलाला. प्रियांनो, छडी आईबापांनी मारली नाही ना तर त्या मुलाचे दोषी आईबापा आहेत असं बायबल सांगतं. छडी मारण्याचा अधिकार आईबापांना दिलाय. लहानपणी मुलांना छडीच चालते, मोठ्यापणी शब्द चालतात. मोठ्यापणी छडी नाही चालत, शब्दाचा मार. म्हणून म्हणतात ना, मोठ्याला शब्दाचा मार, लहान्याला छडीचा मार. का असं म्हणतात? कारण लहानपणी मुलाची बुद्धी तेवढी सक्षम झालेली नसती जितकी बुद्धी तरुणपणामध्ये सक्षम होते. आणि प्रियांनो, आम्हाला या मित्र या नात्यामधून एवढाच बोध आणि इशारा देवबाप आम्हाला शिकवित आहे की जर मी तुम्हाला मि मित्राच्या उपमा देतो तर मित्राच्या उपमेमागं माझ्या मनामध्ये बऱ्याच काही गोष्टी आहेत.
नाही तर मित्र म्हणल्यावर आपल्याला आपली बुद्धी वेगळ्याच मित्राची कल्पना आपल्याला सांगत राहते. देवबाप नेहमी ज्या पण गोष्टीला प्रगट करतो ना, ते आत्म्यामधून आमच्या भावी जीवनाला सुधारण्याचा उपाय या अनुषंगाने सांगण्याचा प्रभू प्रयास करतो. म्हणून या मित्रापासून आम्ही स्वतःला कधी अलिप्त करण्याचा प्रयत्न करायचा नाही. आणि या मित्राने जे आम्हाला करायला सांगितलं आहे त्यापासून तर कधीच माघार घ्यायची नाही. आणि प्रियांनो, शेवटी सर्वात महत्त्वाचं वाक्य, आज या पृथ्वीवर सेवकांच्या मार्फत सर्वांना प्रेषित दोन अडोतीस वचनाची सुवार्ता सांगण्यात येत आहे. ज्यांच्यापर्यंत जाणं सेवकांचं होत आहे त्यांना तर ही सुवार्ता थोडक्यात जशी पवित्र आत्मा देण्याची इच्छा प्रगट करतो तशी सुवार्ता तुम्हाला ऐकायला मिळत आहे. पण वरती गेल्यावर स्वतः देवबाप या वाचनाची डिटेल सुवार्ता त्यांना सांगणार आहे. या ठिकाणी सेवकांच्या मार्फत होते, वरती स्वतः देवबाप सांगणार आहे. म्हणून वरची सुवार्ता ऐकण्याची अपेक्षा जर आमच्या हृदयात आम्ही ठेवण्याची इच्छा ठेवत असेल असतो तर आम्हाला पृथ्वीवर बायबलच्या कोणत्याही वचनाला दोष लावण्याच्या लावण्यापासून स्वतःला आवरणं हीच आमची प्रक्रिया असली पाहिजे. प्रियांनो, दोषी होऊन प्रभू समोर उभं राहण्यापेक्षा दोषी न होऊन प्रभू समोर उभे राहिले ना तर बक्षीस मिळेल. आणि कालच्या संदेशात मी सांगितलंय, बोलता बोलता पवित्र आत्मा काल बोललाय, एका झाडाला बारा तऱ्हेची फळं येणारं झाड आम्हाला पाहण्याची जर संधी मिळाली तर आमच्यासारखे धन्य प्रियजन कुणी नाही. कसं असेल ते झाड आम्ही कल्पना करू शकत नाही. कुणी म्हणन हे रूपकामध्ये आहे, सांकेतिक भाषेमध्ये, गुजामध्ये, रहस्यामध्ये नाही. देव बाप्पाने जर या झाडाचं वर्णन बारा फळामध्ये केलंय तर ते बारा फळं त्या झाडाला आहेत. आणि ते असे बारा तऱ्हेचे फळं ते एकदा आले की संपले असं नाही, त्याला कायम फळं आहेत. आणि ज्या विश्वासणाऱ्यांना, ज्या सेवकांना ते फळं खाण्याची संधी मिळेल ते प्रियजन कसे असतील हो?
कशा असतील? सर्वात आशीर्वादित त्या असतील प्रियांनो. वर स्वर्गामध्ये देव बाप्पांनी काय बनवलंय, कसं बनवलंय, कोणत्या हेतूनी बनवलंय याची माहिती आम्हाला या ठिकाणी मिळत आहे. मिळत नाही अशी नाही, परंतु ऐकण्यामध्ये आणि पाहण्यामध्ये फरक असतो प्रियांनो. आज आम्ही ऐकत आहोत किंवा आम्ही एक्सप्लेन करत आहोत, पण जेव्हा प्रत्यक्षात आम्ही वरती पाहणार आहोत तो समय अतिशय वेगळा समय असणार आहे. देवाने कशा योजना योजनेने आमच्यासाठी तयारी केलेली आहे ते वर गेल्यावरच आम्हाला पूर्णतः कळणार आहे. आणि तिथं जाणं व्हावं आमचं, ही प्रत्येकाची आज तळमळ चाललेली आहे. कोणीही स्वर्गाविना राहण्याची अपेक्षा करत नाही. म्हणून देवाने पण विश्वासणाऱ्यांना एक महत्त्वाचा शब्द सांगितलाय, माझ्या बायबलच्या वचनाला दोष लावू नका. किती सिंपल वाक्य सांगितलंय. हे पवित्र शास्त्र जसं देवाने दिले ते देवाचं आहे, ते आम्हाला दिलं ही आमची धन्यता आहे. देवाने आम्हाला त्या लायकीचं समजलं, ही देवाची महानता आहे. देवाने आपल्या आत्म्याने लिहिलेल्या शब्दाचा विरोध करणं, त्या शब्दाला टोपण नावं देणं, त्या शब्दाच्या विरोधात गलत प्रचार करणं कसं वाटत असन देवाच्या आत्म्याला? प्रियांनो, कधीही देवाची दोषी राहू नका. देवाचं दोषी होण्याचा प्रयास पण करू नका. म्हणून देवाने आम्हाला मित्र म्हणून संबोधलेला आहे, तर मित्र या नात्यानेच प्रभूमध्ये चालण्याचा सदैव प्रयत्न करा. आणि देवाला जे आवडेल, देव ज्याच्यात संतुष्ट होईल त्या गोष्टी करण्यापासून स्वतःला कधीही आवरण्याचा प्रयत्न करू नका. देव जे तुमच्याकडून करून घेण्याची इच्छा ठेवतो ते करण्यासाठी सदैव तुम्ही तयार असा. म्हणून आजच्या या छोट्याशा संदेशातून देवबाप तुम्हाला आणि मला भरपूर आणि भरपूर आशीर्वाद देव. आमेन. प्रार्थना करूया. स्वर्गीय बापा, तुझ्या नावाला धन्यवाद देतो, तुझ्या नावाला उंचावतो. मान, महिमा, गौरव, सन्मान, स्तुती तुला देतो माझ्या बापा. तुझा जय जयकार करतो, तुला उंचावितो, तुला स्तवितो माझ्या बापा. तुला आभार प्रदर्शनाचा, उपकार स्तुतीचा यज्ञ मी अर्पण करतो. माझ्या होटाचं प्रथम फळ माझ्या बापा मी तुला देतो. स्वर्गीय बापा, खरोखर ज्या परिवारामध्ये तुझ्या वचनाचा आवाज होतो माझ्या बापा, तो परिवार सर्वात आशीर्वादित परिवार आहे. कारण स्वर्गीय बापाचा आवाज त्या घरामध्ये, त्या जागेमध्ये होणं इतकी साधारण बात नाही. सर्वात आशीर्वादाची घटिका ती आहे की स्वर्गातला प्रभू त्या घरामध्ये आपली इच्छा संदेशाच्या स्वरूपाने आणि प्रार्थनेच्या स्वरूपाने प्रकट करतो. स्वर्गीय बापा, या परिवारात तुझ्या दासाचं येणं नेहमी होत आहे आणि कित्येक वर्षापासून या परिवारामध्ये तुझा दास सेवा करत आहे. हा अधूनमधून माझं येणं होतो तो भाग वेगळा आहे, परंतु या परिवारामध्ये तुझ्या दासाचं येणं नेहमी ती नेहमी तू होऊ दिलेला आहे आणि आजही मला या परिवारामध्ये येण्याची तू संधी दिली. या परिवारातले सर्व लहान थोर प्रियजन तुझ्या पवित्र हातात मी देतो माझ्या बापा. प्रत्येकांना सहाय्यता कर, मदत कर, आशीर्वाद दे आणि प्रत्येकांच्या द्वारे तू आणि तू उंचावला गौरवीला जा अशी मी तुला प्रार्थना करतो. स्वर्गीय बापा, या घरामध्ये तुझी शांती राहू दे माझ्या बापा. या घरातल्या तेला मिठा पिठाला आणि सर्व वस्तूंना तू आशीर्वाद दे माझ्या बापा. या घराच्या सभोवती तुझे दूत यांच्या रक्षणासाठी सदैव उभे राहू दे अशी मी तुला विनंती करतो. आज आमच्या बहिणीने जे काही सेवकाची आगत स्वागत केलं माझ्या बापा, ते आगत स्वागत तू पाहिलेलं आहे. धन्य ते प्रियजन आहेत ज्यांना आगत स्वागत करण्याची संधी देव बाप देतो. खरोखर माझ्या बापा, प्रत्येक गोष्ट तुझ्यापासून आहे आणि ज्यांना हे करण्याची संधी मिळती ते प्रियजन तुझ्या नजरेमध्ये ताऱ्या समान आहेत माझ्या बापा. प्रभू, आमच्या बहिणींना विशेष आणि विशेष तू आशीर्वाद देत आहे यासाठी मी तुझे आभार मानतो. आमच्या बहिणींचे जे काही गुडघे दुखतात ते पूर्णपणे गुडघे आमच्या बहिणीचे दुखणं थांबव आणि त्यांना पूर्णपणे आरोग्याच्या स्वाधीन तू केलेला आहे असा आम्ही विश्वास धरतो. आज आमच्या बहिणीचे फार तब्येत चांगली आहे, फार बहिणीचा चेहरा प्रसन्न आज आपल्या दासाला पाहायची संधी तू दिली यासाठी धन्यवाद. अशाच आमच्या बहिणीला स्वर्गीच्या बापा तू आशीर्वादाने आशीर्वादित कर आणि त्यांना उत्तम तऱ्हेचं आरोग्य प्रदान कर अशी प्रार्थना करतो. त्यांच्या आईसाठी पण प्रार्थना करतो माझ्या बापा, त्यांना पण तू उत्तम आरोग्य दे. जे काय औषध उपचार ते घेत आहेत माझ्या बापा, त्या औषध उपचारामधून त्यांना पण तू पूर्णपणे आरोग्याच्या स्वाधीन कर अशी मी प्रार्थना करतो. प्रभू, आज या ठिकाणी आपल्या दासाला येण्याची तू संधी दिली यासाठी तुझे आभार मानतो. कारण स्वर्गीय बापा, तू सांगितल्याशिवाय तुझा दास कोणत्याही ठिकाणी जात नाही. कारण तुला ज्या ठिकाणी जाण्याची इच्छा असते त्याच ठिकाणी तुझा सेवक तुझी सेवा करायला जातो. आज शॉर्ट आणि स्वीट देवाचं वचन तू या परिवारामध्ये दिलं यासाठी तुझे मनपूर्वक आभार मानतो. मान सन्मान गौरव सर्व माझ्या बापा मी तुला देतो. धन्य तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय आणि गोड नावानं मागतो म्हणून तो ऐक माझ्या बापा, आमेन. हे आमच्या स्वर्गातील बापा, तुझे नाव पवित्र मानिले जाओ, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे हो. आमची रोजची भाकर आज आम्हास दे, जसे आम्ही आमच्या ऋणाला ऋण सोडले आहे तसेच तू आमचे ऋणे आम्हास सोड आणि आम्हास परीक्षेत आणू नको, तर आम्हास वाईटापासून सोडील, कारण की राज्य, सामर्थ्य आणि गौरव ही सर्व काळ तुझीच आहे. आमेन. प्रभू येशू रक्त की जय, प्रभू येशू रक्त की जय, प्रभू येशू रक्ताचा जय जयकार असो. आमेन. Praise the Lord.